महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं नळदुर्ग शहरात तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूक निघण्यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पारोहण, पुष्प वाहून पूजा करण्यात आली. पत्रकार तथा बौद्धाचार्य दादासाहेब बनसोडे यांनी त्रिशरण पंचशील दिले. यावेळी आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव कमिटीचे प्रमुख सूर्यकांत सुरवसे, नालंदा बुद्धविहार मंडळाचे अध्यक्ष तथा सेवानिवृत्त उपप्राचार्य, बालाघाट शिक्षण संस्था नळदुर्ग प्राध्यापक शिवाजी बनसोडे, doctor Ambedkar international English medium स्कूलचे तथा मु- मुख्य प्रवर्तक तथा संस्थापक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नळदुर्ग शहराचे अध्यक्ष मारुती खारवे, आर पी I Marathwada उपाध्यक्ष दुर्वास बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते, धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी प्रयत्न करणारे देवानंद बनसोडे, बुद्धविहार मंडळाचे सचिव बाबू बनसोडे, सेवानिवृत्त सेवानिवृत्त मुख्याध्यापक वसंतराव कुमठेकर, ॲडव्होकेट अभिजित बनसोडे, सेवानिवृत्त सैनिक पद्माकर पुजारी, विद्याधर वाघमारे, नायब सुभेदार दिगंबर बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते बापू दुरुगकर, शिवसेनेचे नेते कमलाकर चव्हाण, माजी तालुका प्रमुख सरदारसिंग ठाकूर, नळदुर्ग शहर प्रमुख संतोष पुदाले, श्याम कनकधर, सचिन बनसोडे, किशोर बनसोडे, राजेंद्र कांबळे, महादेव कांबळे, दत्तात्रय बनसोडे, नळदुर्ग नगर परिषद कार्यालयीन अधीक्षक दीपक कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मूर्तीपूजन करण्यात आले. गुलाब फुलाची उधळण करत मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शहर अक्षरशः तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने दुमदुमून गेले होते. ढोल, ताशा, डॉल्बी सिस्टमसह शोभेची दारू, लेझिम पथकासह नळदुर्ग शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक कसाई गल्ली, किल्ला गेट, पोलीस ठाणे, क्रांती चौक, चावडी चौक, शास्त्री चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक, अक्कलकोट रोड, बुद्धनगर, डॉक्टर आंबेडकर नगर मार्गे बुद्ध विहारासमोर या मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी शहरात नळदुर्ग नगरीचे माजी नगरसेवक विनायक अंकारी, माजी नगरसेवक बसवराज धरणे, पप्पू पाटील, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, नगरपालिकेच्या वतीने स्वच्छता कर्मचारी मुकदम वाल्मिक खारवे, खंडू शिंदे, विविध पक्षाचे पदाधिकारी, संघटनांचे पदाधिकारी, संस्थांचे पदाधिकारी, गावातील सर्व पत्रकार, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष आदींनी खूप मोठ्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. नळदुर्ग ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ईश्वर नांगरे यांनी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवून खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. शेवटी आभार तथा प- बौद्धाचार्य पत्रकार दादासाहेब बनसोडे यांनी आभार मानले व त्रिशरण पंचशील देऊन मिरवणुकीची सांगता करण्यात आली. लाईव्हसाठी विलास शेडगे, नळदुर्ग, उस्मानाबाद, धाराशिव.